गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगलमूर्ती उंदीर मामा
अगं माझं बाळ.
जय.
आपल्याला ना पोस्टर घ्यायला जायचं.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. चला
चला चला चलो फिरायला बिरायला लढायचे नाही.
स्वामी आले घेऊन जायला.
चला फिरायला. आणि आपल्या पिकनिकची झाली आहे सुरुवात. बाहेर मस्त थंडगार असं वातावरण आहे, कारण हो रस्ता एकदम ओला आहे, ओला आहे. जसा पावसाळ्यात रस्ता ओला असतो तसं हा दव पडलाय रस्त्यावरती एवढं.
गाव एवढा नाही ओला जरा रोड.
अरे
एवढा नाही रे, चिखल झाला बघ.
आणि इकडे सगळे झोपले, रिया पण झोपली.
चालेल.
गारटले थंडीने.
थंडी वाजायला लागली का?
आता वाजले आहेत पहाटेचे, किती वाजले आहेत? चार वीस. आणि आपण आलो आहोत, कुठे आलो आहोत आपण? पुण्याला. पुण्याच्या फूड प्लाझाला थांबलोय.
लागलाय जोरात.
पाय दुखायला लागला ना? चार तास बसलो गाडीत, चार तास गाडीत बसलो. सो आता एक टी ब्रेक आणि वॉशरूम ब्रेक आम्ही घेतला. आणि कबीर सुद्धा त्याची पिकनिक एन्जॉय करतोय.
आम्ही
मस्त धुक्याचा रस्ता आहे, छान रस्त्यात धुकं पडले आहेत, खूप थंडी आहे आणि आता सगळे झोपलेत. रिया कुठे?
झोपली.
रिया झोपली आहे, कबीर झोपलाय. छान असा सूर्य उगवलेला आहे आणि सकाळचे वाजले आहेत सात सत्तावीस. Hello everyone, welcome back to my YouTube channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओज पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तुम्ही म्हणाल सकाळ सकाळ सोनल अशी झोपेत ना उठली आणि काय व्हिडिओ सुरू करते, काय व्लॉग सुरू करते. तर याच्या आधी तुम्ही जो व्हिडिओ पाहिला असेल, म्हणजे याच्या आधी जी क्लिप पाहिली ती रात्री दीड वाजताची होती. सो मी आणि माझी फॅमिली आम्ही सगळे निघालो आहोत एका नवीन ट्रिपला.
जी आहे सोलापूर दर्शनाची. सो येस, जसं तुम्ही माझा एक मागचा व्हिडिओ पाहिला असेल, माझ्या बड्डेचा व्हिडिओ, जिथे आम्ही विथ फॅमिली, माझ्या फॅमिलीसोबत मी गेले होते गणपतीपुळ्याला. सो तेव्हाच आम्ही अशी एक विशलिस्ट केली होती की आपण एक फॅमिलीसोबत आणखीन एक पिकनिक करायची, जी असेल सोलापूर दर्शनाची, म्हणजेच अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर आणि आणखीन त्या परिसरातले अ, अजून काही देवस्थानं असतील ती. सो फायनली तो दिवस आला आहे. लिटरली म्हणजे सहा महिने, हां, मार्चपासून ते आत्ता डिसेंबरमध्ये आपण नुकतंच मार्गशीर्ष संपला आहे, गुरुवारचे उपवास पण माझे झाले आहेत. सो आम्ही फायनली एक दि दिवस डिसाईड केला आणि सगळ्यांचं शेड्यूल बघून आम्ही निघालो आहोत आमच्या सोलापूर पिकनिकला, सोलापूरच्या दर्शनाला, सगळ्या देवस्थानांच्या दर्शनाला. सो तुम्ही हे व्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हालाही पाहायला मिळेल आम्ही कुठे कुठे दर्शन घेतो, कुठे कुठे जातो आणि काय काय गमती जमती करतो ते. सो आता आम्ही थांबलो आहोत ब्रेकफास्टसाठी, कारण आम्ही ला रात्री दीडला निघालो, त्याच्यानंतर हार्डली काही हॉल्ट घेतले असतील वॉशरूमसाठी आणि फ्युअल रिफिलसाठी. मग त्यानंतर आता डायरेक्ट सकाळी आठ वाजता आम्ही थांबलो एके ठिकाणी, जिथे दोन अशा गाड्या लागल्या होत्या ट्रॅव्हल्सच्या. सेम ते लोकही जे ट्रॅव्हल्सने येतात तसे थांबले होते, म्हणून म्हटलं हे हॉटेल चांगलं दिसतंय. सो तुम्ही मागे बघू शकता, इथे हॉटेल आहे. सो आम्ही आता थांबलो आहे, मी तुम्हाला दाखवते सगळे काय काय करतायत ते. चला. सो आता आम्ही पोचलो आहोत दौंडला आणि हाय दादा, दादा गेला नाश्ता करून. असंच बाहेर इकडे सगळे बसले आहेत नाश्ता करायला. हॅलो, से हाय रिया. वाजले आहेत सव्वा आठ. आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलो आहोत.
आता चहा आमचा गार होईल.
हा, मग तेच तर, म्हणूनच छान लवकर आणायला सांगितलेला.
काय रे?
तर मंडळी, अशा प्रकारे पेटपूजा करून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. सो आता आम्ही या ब्लॉगमध्ये काय काय गमती जमती करणार आहे हे पाहण्यासाठी ब्लॉगला शेवटपर्यंत कंटिन्यू पाहत राहा आणि आमच्या सोलापूर दर्शनाची ट्रिप कशी होणार आहे, काय काय आम्ही एन्जॉय करणार आहोत हे सुद्धा या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. So stay tuned. So आता आम्ही गेम खेळत खेळत असं मजा मस्ती करत
क्या नाम था उसका?
सुरमई फ्राय, सुरमई.
करत चाललो आहोत. तुम्ही पण बघा आम्ही काय काय गमती जमती करतो
आता तुझ्या बर्थडेला खायची म्हणजे
एक मछली.
आहे.
विचार केला आहे ना.
हा, चला खेळा, चला सुरुवात तर करा परत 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 पहिल्यापासून.
चलो, एक मछली.
पानी में गई.
छप्पन.
दो मछली.
दो मछली पानी में.
दो बार बोलने का.
पानी
में गई, पानी में गई.
पानी में गई.
चपाक से तवा में आ गई.
ए परत परत, ए ची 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 ची, बॅड बॅड बॅड.
ते तुम्ही
ना एक मछली
परत परत, वन टू थ्री स्टार्ट.
पानी में गई.
काय छपाक.
दो मछली.
दो मछली रि- पानी में गई.
पानी में गई.
छपाक.
आउट! पाणी में काही बोलायचं होतं.
अरे पानी में मी आजीला शिकवते, आजी शिकते ना.
हे राहायची.
आजीला कळ.
नाही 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 नाही.
हा चल चल, मी ऍक्टिंग करणार. हा बाकी ओळखणार. चल रिया, कर ऍक्टिंग. काय ऍक्टिंग करते?
अ, अ, गोष्टीची ऍक्टिंग करायची आहे.
हा कर.
हा कर.
पाणीपुरी खातेस हा?
नाही, तू चुप बस ना.
चाय पितेस काय?
चहा कॉफी.
चाय कॉफी
कॉफी.
पितेस?
मग ते चाय कॉफी दोनच पिऊ शकतो ना असं सांगितलं आम्ही बरोबर.
दे. दे.
झालं एवढं डमशेरज मध्ये फक्त कॉपी.
पप्पा, पप्पांनी सुरू करायचं आता.
आता मी करतो, आता मी बघा.
हा
यायचं तुझ्या वेगळंच मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय, मच्छी फ्राय, मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय
नूडल्स.
एवढा. आता आहो.
गर्दी बघ महाप्रसादाला पण. हो.
चल ना.
पठार.
फायनली अशा प्रकारे आपण आलो आहोत अक्कलकोटमध्ये.
तुला व्हिडिओज केले ना.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. पण माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही विकेंडला येत असाल अक्कलकोटला किंवा कुठल्याही देवस्थानी तर बिलकुल जाऊ नका, कारण जी आज आमची हालत झाली तुम्ही पाहू शकता माझ्या चेहऱ्यावरनंच, आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरनं कळतंय की आमची खूप हालत झाली. कारण वीकेंड असल्यामुळे मंदिर पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण गर्दीने भरलं आहे. कुठेही भक्तनिवास किंवा कुठलंही हॉटेल खाली नाही आहे, सगळं बुकिंग झालेलं आहे, सगळे भक्तनिवास फुल आहेत, हॉटेल्स फुल आहेत. त्याच्यामुळे आम्हाला हॉटेलच भेटले नाही. हां, त्याच्यामुळे मी आम्हाला हॉटेल भेटलेच नाहीत कुठे ना, भक्तनिवाससुद्धा भेटले. मग खूप शोधलं शोधलं, मंदिर बघून आलो तर चार पाच तासाची लाईन होती. मग आम्ही असं ठरवलं की आपण जेवून घेऊयात, हॉटेल चेक करूयात आणि मग डिसाईड करूयात, संध्याकाळी आरामात जाऊयात. पण कुठेच हॉटेल नाही, सगळे फुल, सगळे बुक झालेले हॉटेल. मग आम्ही एका ठिकाणी थांबलो, जेवलो, पेटपूजा केली आणि लिटरली तुम्हाला सांगते, आम्ही मंदिरात जवळजवळ दीडपर्यंत पोचलो असेल, पण आम्हाला दर्शन आम्ही नाही घेतलं, कारण म्हटलं फ्रेश होऊन आपण जाऊयात हॉटेलला बुक रूम बुक करून. पण हॉटेल आम्हाला भेटलंच नाही, कुठे रूम्स भेटल्याच नाहीत. आता वाजले आहेत पाच आणि आम्हाला एका ठिकाणी असंच रँडम आम्ही सगळीकडे कॉल करत होतो की आहे का अवेलेबल, आहे का अवेलेबल. तर एक नुकतंच तुम्ही बघू शकता माझ्या मागे मस्त सुंदर असं टुमदार गावच वसवलं असं वाटतंय. हे बघा, नुकतंच ओपन झालं आहे, नवीनच घरं बांधली आहेत, कन्स्ट्रक्शन अर्धं चालूच आहे. इथे झोपाळे वगैरे बांधले आहेत. तिथे असं म्हणू शकता की आम्हीच उद्घाटन केलं आहे. मी तुम्हाला दाखवते, पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की वीकेंडला वगैरे येऊ नका.
खूप बेकार हालत झाली आमची तर बाबा. हा माझा एक्सपिरियन्स होता अक्कलकोटला. लहानपणी यायचो आम्ही, पण लहानपणी कसं एवढं बोलतात ना, हे सोशल मीडियामुळे इतकं बोलतात ना नव्हतं एवढी कल्पना लोकांना की इतकी गर्दी होऊ शकते किंवा एवढी गर्दी असेल. लहानपणी एवढी गर्दी नसायची. असं विदिन अ मिनिट दर्शन व्हायचं आणि रूम्स अवेलेबल असायच्या. भक्तनिवास नवीनच बनलेला तेव्हा, जेव्हा आम्ही लहानपणी आलो होतो तेव्हा. आणि वीस वर्षानंतर जवळजवळ इतका कायापलट झाला आहे की बस रे बस, अजिबात जागा नव्हती. सो आता आम्ही पोचलो आहोत इथे. रूम बघितली, त्या ॲक्च्युली नवीन कन्स्ट्रक्शन आहे, त्याच्यामुळे रूम साफ करतायत एकदम. तोपर्यंत म्हटलं मी तुमच्याशी बोलते आणि तुम्हाला दाखवते की किती सुंदर परिसर आहे. आम्हाला लकीली भेटलं. आणि तुम्ही बघू शकता इकडे माझ्या मागे ओपन स्पेस आहे. इकडनं मंदिर असं लांब दिसतंय, म्हणजे थोड्यासंच अंतरावरती आहे मंदिर. सो बघूया आता आम्ही फ्रेश होणार, थोडा आराम करणार आणि संध्याकाळी मग थोडं गारवा सुरू झाला, थोडी थंडी लागायला लागली की मग मंदिरात दर्शनासाठी जाणार. सो तुम्ही तुम्हाला एक दाखवते की कसं आहे जिथे आम्ही आज राहणार आहोत अक्कलकोटमध्ये. चला तर मग इकडे दादा आणि स्वप्नील गाडीची <laughs> इकडे अनबॉक्सिंग करता आहेत सगळ्यांच्या बॅगा बॅगा अनबॉक्सिंग करतायत. इकडे आधी पहिलं दाखवते, इथे लहान मुलांसाठी प्ले एरिया आहे. आऊ बसली आहे कबीरला घेऊन, आत्तू बसली आहे. रियाला इथे फ्रेंड्स मिळाले, ते लोक पण असंच नवीन शोधत शोधत आले. इथे या दोघी बसल्यात.
मेरे पैसे लेने पड़ते हैं.
इथे आत्तू बसली, आत्तू. इकडे इकडे रूम्स बघा. नुकतंच तुम्ही बघू शकता इकडे छान असं कन्स्ट्रक्शन चाललंच अजून आणि आम्ही एकदम नव्या कोऱ्या रूममध्ये येणार आहे आता. तर आम्ही जिथे इथे राहणार आहे ते ही रूम आहे. इकडे आम्ही आता एकाच रूममध्ये, म्हणजे हॉल टाईप आहे, त्या हॉलमध्ये वॉशरूम आहे आणि गाद्या टाकून देणार आम्हाला, कारण कुठेच मिळाला, त्याच्यामुळे आम्हाला हाच पर्याय होता. मम्मी इथे बसल्यात गप्पा मारत, एक कोण लेडी भेटले त्यांच्यासोबत. सो आता सगळे सामानांना
त्यांना पण घे आजींना.
हां, कोण आहेत त्या?
त्या मालकीन बाय.
हां, ओ म्हणजे ज्या ज्यांच्याशी <laughs> आपलं घर आहे, ज्यांच्याशी आम्ही बोलत होतो त्यांच्या आई आहेत ह्या, I guess. तर मग आता बघा ना, इकडे बघू शकतो, इकडे कन्स्ट्रक्शन चाललंच आहे अजून, ते काय काय इथे बांधू शकतात. सो मम्मी पण इथे येऊन बसले.
हे इलायचीचं झाड घ्या, फुलं कसं सुटलं बघा त्याला. हा, इलायची आपल्या माहित नाही.
कुठलं इलायचीचं झाड आहे? कुठलं दाखवा मला. अरे वा, मला एक गोष्ट कळली इकडे की इथे वेलचीचं झाड आहे, म्हणजे ज्याला आपण इलायची म्हणतो.
हा
तर हे आहे इलायचीचं झाड. हे ह्याला येते वेलची.
हा हा, हे काय आता फुलं आलंय बघा.
मग
नाही नाही, इलायचीच आहे.
इलायची म्हणतायत. हां,
आणि ते सुपारीचं झाड आहे.
सुपारीचं. हां, ते सुपारीचं माहिती आहे.
आणि ते आरंजी आहे.
सो अशी त्यांनी झाडं लावली आहेत वेगवेगळी. सो तुम्ही बघू शकता. मी एकदा ती रूम साफ करून झाली, आम्ही गे राहायला गेलो की मी दाखवेन आतून.
तिकडे जावा, फुलं आले आंब्याच्या झाडाला.
हो ना, मस्त त्यांनी असं छान असं मस्त असं बांधून ठेवलंय. मोहर आलाय आंब्याला, ते आपल्याला दाखवत आहेत.
या तुम्ही इकडे, दाखवतो.
सो तुम्ही पण कधी अक्कलकोटमध्ये आलात, रूम्स जर तुम्हाला असं हां जर तुम्हाला असं असं गावच्यासारखं एकदम फिलिंग हवी असेल तर तुम्ही इथे या नक्की. हे बघा, त्यांनी इथे असं वेगवेगळ्या प्रकारची झाडांची आता हां लागवडीसाठी आणून ठेवले आहेत.
चिंचेचं झाड खालचं.
जांभळाची झाडं, आंब्याची झाडं, आंब्याला मोहर आलाय एकदम, मोहर पण आलाय. म्हणजे हे त्यांनी असं एकदम गावाची फिलिंग दिली आहे. बघ, इकडे पूर्ण मोकळं रान आहे आणि त्या तिथे मंदिर आहे जवळच, आपल्याला जायचंय नंतर. सो इकडे अशा रूम्स आहेत मागे पुढे. सो जेव्हा रात्री इकडे मस्त लाइटिंग लागेल तेव्हा पण आपण एकदा एक शॉट घेऊयात. आणि मग आमची रूम रेडी झाली की मी तुम्हाला दाखवेन. दादा आमचा बिचारा, सगळे दमलो आम्ही ॲक्च्युली, खूप दमलो. सो भेटूयात थोड्या वेळाने गाईज, तोपर्यंत आम्ही फ्रेश होऊन घेतो, खूप दमलो आहोत. बाय. तर मंडळी, ही आहे गर्दी मंदिरात जायला. तर आता आपल्याला मंदिर दिसतंय जवळच. बाबा, आजी कुठे आली?
स्वामींना आलीये.
स्वामींना आली. हे लोक अर्धे गँग गेली पुढे. किती वाजलेत? आठ वाजले, सव्वा आठ झाले. आहे आहे, खूप गर्दी आहे बघा. ते कुठे नाही दिसत, गर्दीच खूप आहे ना. काय तेव्हा लोकच येतात ना रात्रीची वगैरे पण. खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे, त्याच्यामुळे मुखदर्शनच घ्यावं लागणार. सो मंदिरात खूप गर्दी असल्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेतलं. हा, ती मग ती छान वाटते तेवढी साईज. आणि त्याच्यानंतर आम्ही आता स्वामींची मूर्ती घ्यायला इकडे दुकानांमधून फिरतोय. खूप गर्दी होती मंदिरात, चार तास लाईनीत उभं राहावं लागलं असतं, म्हणून आम्ही ठरवलं की फक्त आपण मुखदर्शन घेऊयात. सो आता आम्ही शॉपिंग करतोय.
सो आता आम्ही इथे थांबलो आहे. आम्हाला ही मूर्ती पसंत आली आहे, पण हे थोडं बार्गेनिंग करत नाही आहेत. आणि हे कसं आहे मोठंवालं?
ते साडेचार.
ते कितीला?
कसं देणार आम्हाला ती? अकराशे. नाही, ती पॅक करून कशी देणार? पेपर रॅप मूर्ती येते झाड त्याचे ते कॅरी बॅग मध्ये. वाटलं तर तुम्हाला कॅरी करायला एक पिशवी देतो मी. हा, एक नाही बाबा, मी फक्त तुमच्या
मुंबई पण इथे
बॉक्स नाही का?
मागं दोन्ही आयटमच्या मागं मी फक्त
छकुलीची खूप इच्छा आहे की अशी मूर्ती आपल्या घरी असावी. सो आम्ही स्वामींची ही मूर्ती आता ही घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय.
दुकान बंद करायचं टाइम आहे. मी
बार्गेनिंग चालली आहे सध्या, बघूया आता.
तुम्ही किती पण त्याच्यामध्ये
<laughs> ए मूर्ती टाक ह्याच्यात. हा द्या ह्याच्यात.
नाहीतर हातात पकडा, हातात पकडा.
हे लाईट काय लागत नव्हती का?
टाका ह्याच्यात मूर्ती पाहिजे तर.
हा मूर्ती ठेवा पिशवीत, टेन्शन नाही काही.
सो फायनली आम्ही हे घेतलं आहे.
होय, लाईट लागत नाही.
हा हा हे घ्या.
लावून दिली, दाखवली त्यांना. दमलो, चला.
हे लावलं मटेरियल सगळं झालं. इकडचं पण खालचं काल केलं तुम्ही.
सो झालं, अशा प्रकारे आम्ही घेतलं आहे स्वामी समर्थांचं ते पेढे घेऊया.
नाही, गर्दी आहे अजून.
हा चल. तर आता आम्ही थोडी शॉपिंग करून इथे आलो बांगड्या घ्यायला. छकुली बांगड्या घेते, दाखवते मी तुम्हाला. बघ
हिरव्या प्लेन नाही आहेत, असे प्लेन पाहिजे.
हिरव्या ना नाही, त्या खालती एकदम टिपिकल गावठी वाटते.
हा.
ते तिकडे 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 त्या ह्याच्यात पण हिरव्या दिसल्या का? डायमंड आहेत पण त्याच्यात. सो खूप साऱ्या बांगड्या आहेत तिकडे.
हो, यातले आहेत बांगड्या त्याचे.
हा हा तिकडे दिसल्या तुला? काय ग्रीन कलर घेते काय?
नाही.
तर ही बघू शकता तुम्ही, ही सगळी लाईन आहे. ही आहे अन्नछत्रासाठी, म्हणजे जेवणासाठी. मोठ्या माणसांची फी वीस रुपये आणि दहा लहान लहान मुलांची फी दहा रुपये आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा इकडे जेवण फ्री असायचं, पण आता म्हणजे नॉमिनल फी आहे दहा आणि वीस रुपये. पण लोक देवाचा प्रसाद म्हणून खूप मोठ्या लाईन लावतात आणि पुष्कळ लाईन आहे, खूप खूप खूपच गर्दी आहे. त्याच्यामुळे असं झालं ना की चार तास लाईनीत उभं राहायचं, किंवा इथेच देखील लोक तीन तीन चार चार तास जेवणासाठी उभे आहेत. बापरे, बाळाला घेऊन एवढं मुश्किल होतं इकडे. त्यामुळे मग आम्ही म्हटलं की आपण मुखदर्शन करूनच निघूयात आणि स्वामींची प्रतिमा घरी घेऊन जाऊयात. सो ही आहे गर्दी. सो तुम्ही पण कधी येणार असाल तर वीकेंडला बिलकुल येऊ नका. एक ऑफ टाईम ऑफ पिरियड बघून या बाबा.
तर मंडळी, आम्ही सकाळी जसं अक्कलकोटमध्ये आलो आहोत तेव्हापासून मी एक रथ पाहिला आम्ही आहे आम्ही जे पायी यात्रा करत येतात सुसगाव ते सुसगाव म्हणजे जे पुण्यात एक गाव आहे ते अक्कलकोट पायी यात्रा करत आलेले जे रथ होता तो आम्हाला सकाळपासून अक्कलकोटमध्ये दिसत होता. पण लकीली मंदिराच्या बाहेर आम्हाला तो रथ पुन्हा दिसला आणि मी स्पेशली हा व्हिडिओ काढते आहे कारण मलाही तुम्हाला रथ दाखवायचा आणि स्वामींचं दर्शन घडवायचं आहे. सो तुम्ही पण बघा. बापरे. सो असा हा ब्रह्मांड नायक मठ सुसगाव पुण्यातला पायीवारी करत आले आहेत. सो त्यांचा रथ आहे आणि तिथे स्वामी आहेत. स्वामींचं दर्शन घ्या. इतकं सुंदर रूप आहे स्वामींचं, खूपच सुंदर रूप. मी दाखवते इकडनं पूर्ण. वाव.
काय आपल्या गावाला कवट्याला चला.
सो रात्रीचे झाले साडे अकरा आणि आम्ही अजून बसलोय जेवणाची वाट बघत. मंदिरातनं आलो, मुखदर्शन घेतलं आणि फिरलो इकडे तिकडे. पण हॉटेल, जेवायला, लंच होम सगळं गर्दीने भरलंय, सगळं गर्दीने. सो सुट्टीच्या वेळात अजिबात येऊ नका. तुम्ही ऑफ सीझनला या, मस्त तुम्हाला मजा करायला भेटेल. लिटरली ते हॉटेलवाले लोक सुद्धा बोलतात की कधी नव्हे तेवढी गर्दी अचानक झाली आहे अक्कलकोटमध्ये, इवन सगळीकडेच झाली आहे. सो त्याच्यामुळे खूप गर्दी आहे आणि आम्ही जाम एक्झॉस्ट झालो आहोत. सो आता आम्ही जेवणाची वाट बघतोय. साडे अकरा झाले आहेत आणि मग त्याच्यानंतर घरी जाऊन आराम करणार आणि असा आमचा दिवस मस्तपैकी संपणार. तर मंडळी, अशा प्रकारे आमचा दिवस आजचा संपला आणि आमची अक्कलकोटची सोलापूर दर्शनची ट्रिप अशा प्रकारे एक्झॉस्ट होऊन संपलेली आहे. रात्रीचे वाजले दीड आणि या नशेड्या दोन बायका मशेरी लावत बसले, मशेरी लावतात आणि कबीर काही झोपत नाही. आणि मला एवढं एक्झॉस्ट व्हायला झालंय की खूप इरिटेशन झालं आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आमची ट्रिप तशी बघायला गेलात तर खूप छान झाली. स्वामींचं दर्शन असं झालं नाही पण एक वेगळ्या रूपात झालं, जे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि उद्या आम्ही जेव्हा मुंबईच्या दिशेने रवाना होणार तेव्हा तुम्हाला मी टाटा बाय बाय बोलणार. Okay, bye. So हे होतं ते रिसॉर्ट जिथे आम्ही राहिलो होतो. रिसॉर्टचं नाव आहे ओम साई भक्त निवास रिसॉर्ट अक्कलकोट. मंदिरापासून हार्डली तीन ते पाच मिनिटाच्या अंतरावरच होतं.
हे वटवृक्ष उचल.
चला. टडॅन. तर मंडळी, अशा प्रकारे आमचं सोलापूरचं अक्कलकोट दर्शन झालेलं आहे आणि आम्ही निघालो आहोत मुंबईच्या दिशेने. सो सगळे आता इथे रेडी झाले आहेत, पॅकिंग केली आणि आम्ही आता निघालो. सो तुम्हाला एक लास्ट मी दाखवते, आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये थांबलो होतो त्याचं नाव होतं ओम साई भक्त निवास रिसॉर्ट. नवीनच बांधलं आहे, नवीनच बांधकामच चालू आहे, पण खूप छान आहे. थोड्या दिवसांनी आलं तर त्याचं प्रॉपर सगळं होऊन जाईल. सो तुम्ही कधी इथे आला तर नक्की विजिट द्या, खूप छान सोय आहे इथे. सो भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. बाय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.